नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्या समोर. कोकणी पद्धतीत बनवणार आहोत आम्ही चिकन आणि वडे.
चिकन आणि खायचे.
तर चिकन आम्ही आणलेलं आहे. मी कामावरून येताना चिकन घेऊन आलोय आणि जिजाची आवडत्या चिकन पण आणलेले आहे, कलेजी आणलेली आहे, साऊला पण आवडते लेग पीस. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणी पद्धतीत बनवले जाणारे चिकन आणि वडे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आणि आपण आता तयारी केलेली आहे थोडीफार, तर आता आम्ही दाखवतो बनवताना, तुम्हाला दाखवणारच आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला बघूया कसे बनवताय. आणि आज बनवणार आहे अक्षरा, आमची माझी मिसेस अक्षरा कांबळे,
नका खायचो.
आणि जिजा बघणार आहे फक्त. चला चला मित्रांनो, आता आम्ही सुरुवात करणार आहोत चिकन, कोकणी पद्धतीत चिकन. तर चिकन पहिला आम्ही धुवून घेतलेलं आहे. चिकन पहिला धुवून घेतलेलं आहे. हे बघा, 1 किलो चिकन आणलेलं आहे. दिसतंय का बघा व्यवस्थित. 1 किलो चिकन धुवून ठेवलेलं आहे इथे. आणि आता अक्षरा सुरुवात करणार आहे, कशा पद्धतीत चिकन बनवते बघूया आपण पण. आता तेल टाकून घ्यायचं आहे. 2 पल्ली तेल टाकलंय.
पप्पा ताई, दीदी ताई, ताई,
चला आता तेल गरम होईपर्यंत वाट बघायला लागेल.
पप्पा ताई, ताई.
तर बघूया आता जिजाची मस्ती. जिजाने आता स्टूल घेतलाय बघा. जिजा पण बनवते का चिकन आज? अरे वा. तर आम्ही आता काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवतो. अक्षर काय काय आहे?
कांदा, कोथिंबीर, तेजपत्ता, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, चिकनचा मसाला, तिखट, गरम मसाला आणि हळद आणि
ओके, तिखट दिसत नाही अंधारात. हा हा हा, आता दिसतंय.
वाटलेला मसाला.
वाटलेला मसाला 1 वाटी. चला आता बघत राहा व्हिडिओ. आणि साव्या आणि जिजाची गडबड आहे, हे बघा.
पहिला कांदा टाकायचं.
हा तर बघा, कांदा आता टाकलाय अक्षरान. आता काल कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे ना अक्षरा?
हा,
वा,
ए काय चाललं?
खाऊ जिजा, गडबड करू नको, मिरची पावडरला हात लावशील आणि डोळ्याला हात लावशील, परत वाट रडशील.
थांब सोनू.
ए करायचं पत्ती.
असं हलवीत राहायचं असतं काय?
कलीपत्ती. ए कलीपत्ती नाही ती कलीपत्ती करताय मोठी. काय दीदी कलीपत्ती आणि हे पण
आता जिजा काय काय घेतलंय आपण, दाख सांग काय काय घेतलंय.
कोथिंबीर आणि भात के तिखट
आणि हे इकडं काय आहे?
हळद हळद गरम मसाला, गरम मसाला, तिखट.
इकडं काय आहे? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला आता कांदा बघूया, लाल होईपर्यंत भाजायचं ना. लाल का काय पिवला होतो?
लाल होय सर, जास्त नाही कर.
हां हां हां. तिचा कांदा कसा भाजायचा? कांदा लाल लाल होईपर्यंत आता थोडे आम्ही वाट बघतोय. तर आता मित्रांनो कांदा लाल झालेला आहे. आता काय टाकतंय?
कढीपत्ता,
कढीपत्ता, तेजपत्ता,
तेजपत्ता, आलं लसणाची पेस्ट,
आला लसणाची पेस्ट, वा,
हळद एक चमचा,
हळद,
गरम मसाला,
गरम मसाला टाकून झाल्यानंतर
तिखट, लाल तिखट.
लाल तिखट 2 चमचे, म्हणजे ज्याला
तिखट जास्त असेल कमी असेल तर
हां कमी खाणाऱ्या तिखट कमी टाका, बरोबर.
4 चमचे टाक.
बापरे, 4 चमचे तिखट टाकलेलं आहे. आणि आता लाल होईल एकदम झणझणीत चिकनचा रस्सा.
आणि चिकन मसाला,
आणि हा चिकन मसाला कुठला आणला होतास?
तोच नेहमी चिकनचा असतो.
बादशाह मसाला, काय नाव असेल ना त्याला काहीतरी, जाऊ दे आता शोधू नको. एव्हरेस्टचा चिकन मसाला बघा, एव्हरेस्ट चिकन मसाला. आता हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं एकदम.
नंतर हे धुतलेलं चिकन टाकायचं.
चिकन 2-3 वेळा धुतलेलं आहे मस्तपैकी आणि आता चिकन टाकायचं असं आहे. वा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदम. वा,
झाकून ठेवायचं थोडा वेळ.
अच्छा, असा मिक्स करून झाला की थोडा वेळ ढाकण लावून ठेवून द्यायचा. तरी किती टाइम?
एक 5 मिनिट.
5 मिनटं ढाकण लावून ठेवून द्यायचं. ओके, चला आता मस्तपैकी ढाकण तर 5 मिनटं ठेवलं असेल ना? 5 मिनटं लावून घेतलं होतं ढाकण मस्तपैकी गरम गरम. तर मसाला त्याला लागलेला आहे पूर्ण.
ते वाटलेलं मसाला टाकायचा.
आता वाटलेला मसाला 1 वाटी, वा, टाकून घ्या. पूर्ण मिक्स करायचं ना एकदम. पाणी वगैरे कधी टाकतात मग?
ते आता टाकायचं.
मग एवढंच भांडं आहे छोटं. हां, चला पाणी टाकून घ्या आता.
आता पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ
मीठ चवीपुरता टाकून घ्या.
आणि कोथिंबीर वरून.
कोथिंबीर.
बघा मित्रांनो कसं झणझणीत दिसतंय एकदम चिकन. कोथिंबीरवरती टाकून घेतलेली आहे आणि त्याला आता झाकण लावून मस्तपैकी अर्धा तास लागेल ना, हा 15 मिनिटं पकडा, 15 मिनिटांमध्ये शिजून जाईल मस्तपैकी एकदम.
15 मिनिट.
झाकण लावून घ्यायचं आता मस्तपैकी, आता शिजेल 15 मिनिटं. आता वाट बघायची चिकन कधी शिजतंय आणि पुढच्या कामाला आता सुरुवात. चला वडे बनवायला सुरुवात. आणि वड्याचं पीठ आमच्या सासूबाईंनी दिलं होतं चिपळूणवरून. भरपूर दिवस बिचारा वाट बघित होता, पण आज मुहूर्त भेटला तिला पिठाला. आणि आज आता वडे अक्षराला सुरुवात करते वडे बनवायला. आणि आपला चिकन किट कुठपर्यंत आलाय बघ, शिजलंय काय? हा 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 हा, शिजतंय शिजतंय, चांगला सुंदर स्मेल येतोय.
थोडा थोडा.
आणि जिजाची पण गडबड आहे बघा. जिजा काय आहे तू बघतेस?
ओरा.
ओडा बनवत ते? हा अरे ओडा ओडा ओडा. आता वडे आपले कोकणातले फेमस वडे.
हो मजेत ना तुम्ही? हो मजेत ना? हो मजेत.
हो हा, मजेत सर्व.
मम्मी बघ काय बघते मी. हो मजेत ना तुम्ही? हो मजेत.
हो हो ओके. आता वडा झाला तयार, पहिलाच वडा सोडला अक्षराने.
आज बनवते मम्मा ओडा.
वा,
आता मध्ये ते ओडा ते टाकला
कुठं टाकला बाबू?
ते त्याच्यात त्याला
वा, वडा तयार झाला लगेच.
ते झाला काटे.
वा,
हे बघ तर पप्पी होतोय पप्पा.
एक वडा तर आमचा तयार झालेला आहे आता. अंधारात आहे, दिसणार नाही. इकडे बघूया. हो हो, जिजा वाट बघते कधी शिजतंय. वा, वा, खूप छान वडे होत आहेत. लहानपणी पण आई आम्हाला ओरडायची, म्हणजे वडे करायला घेतला आणि तेल ठेवला न चुलीवर की तेलाजवळ ओरडायचं नाही म्हणतात. होय, असं असतं काय? मग ते वडे फुगत नाही म्हणतात. तुम्हाला पण असं माहिती असेलच जे गावी राहिलेत.
तुम्हाला पण हवंय काय?
हा हा, त्या सर्वांना पाहिजे वडा जाजू, सर्वांना वडे पाहिजे.
मला मम्मीला पण.
हो,
टन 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 टन. नाही ना. Mama, mummy, mummy,
आता भरपूरसे वडे तयार झालेले आहेत आमचे. बघा,
mama, mama, mummy, mama,
वडे झाले तयार आणि शेवटचा राहिलाय आता. शेवटचा वडा आता बघूया आपण कसा होतोय. वा,
mama, chicken देना है.
आणि जिजाची गडबड आहे. वडे तयार झालेले आहेत आमचे आणि चिकन पण तयार झालंय. तर मित्रांनो बघा वडे कसे फुगलेत बघा. वडे आमचे पूर्ण झालेले आहेत. आता चिकन पण मस्त तयार झालंय. वा, आणि जिजाच्या तोंडाला पाणी सुटलंय, माझ्या पण. हे बघा जिजा कशी बघते, कधी एकदा तयार होतंय. अरे कधी होतंय जिजा तयार आणि कधी खातोय आपण, है ना? काय बनवलंय जिजा आपण आज?
चिकन.
चिकन आणि काय? वडे आणि चिकन. तू चिकन खाणार आहेस नाही वडे? तर मित्रांनो चिकन आणि वडे आमचे तयार झालेत, पण अजून भात बनवायचा बाकी आहे. आता तुम्हाला नंतरच एकदम जेवतानाच दाखवेन. पण काही कोकणातल्या स्पेशल ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही कुठेही राहा, मुंबईत राहा आणखीन कुठं राहा, तुम्हाला बनवल्याशिवाय जमणारच नाही. आणि भरपूर दिवस आम्ही काय बनवलं नव्हतं, कारण मध्ये जिजाला ताप येत होता.
कोडाली कोडाली खोटी.
आमच्या जिजाला माझ्या ताप येत होता, त्याच्यामुळं काय चिकन वगैरे बनवलं नव्हतं. आणि आता जिजा आमची टणटणीत आहे मस्तपैकी. आता जिजा ओके, काय झाला होता तुला?
बू.
बोज आलेला, बोज आलेला, ताप आलेला. डॉक्टर काय आपण गेलेलो ना, व्हिडिओ बनवला होता आपण. Very good.
आणि चिकन वगैरे आमचं तयार झालंय. आता डायरेक्ट आम्ही भात बीत बनवून झाला की डायरेक्ट नंतरच भेटूया. चला तर नमस्कार मंडळी, आज अक्षराने बनवले आहेत स्पेशल कोकणचे चिकन आणि कोकणचे कोंबडी वडे. सर्वांनी यायचंय खायला, पण तुम्ही येणार कुठे आता म्हणा. मित्रांनो, आता आम्ही चव बघतो कसे झालेत वडे, खाऊन बघायला पाहिजेत पहिले. एकदम चवदार आणि टेस्टी बनवलेत, पण गावच्यासारखे नाही झालेत. गावी जे चुलीवरती बनतात ते वडे आणि चिकन त्या पद्धतीत मुंबईला कितीही तुम्ही प्रयत्न करा बनणार नाही. तर मित्रांनो चला पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत राहू. तोपर्यंत चला, take care, bye bye bye.